नमस्कार मित्रांनो, चतुर्थ हिंद केसरी सर्जा आणि वेगाचा बादशाह सुंदर हे दोन्ही नंदी रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुत या दोन्ही मालकांचं नाव करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, रणजित निंबाळकर सर गेल्या महिनाभरापासून नवीन आदत खोंडाच्या शोधात होते, कारण की वेगाचा बादशाह सुंदर आता दुसा झालेला आहे. त्यामुळे गेल्या महिनाभरापासून रणजित निंबाळकर सर एका आदत खोंडाच्या नवीन खरेदीच्या शोधात होते. तर मित्रांनो, फायनली आज नवीन खरेदी केलेली आहे. कोणत्या नंदीची केलेली आहे, किती लाखाला केलेली आहे, हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करतो. रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ तसेच समाजसेवक संतोष तोडकर सर यांनी विक्रमी खरेदी केलेली आहे. तब्बल रोख रक्कम सात लाख एक्कावन्न हजाराची ही खरेदी केलेली आहे. या आदत किंग खोंडाचं नाव आहे साई. मित्रांनो, या आदत किंग साईची खरेदी तब्बल साडेसात लाखाला झालेली आहे. मित्रांनो, रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बूथ यांच्या दावणीला आदत किंग वासराची एंट्री झालेली आहे. तसेच समाजसेवक संतोष तोडकर सर यांच्या नावाने सुद्धा हा साई पळणार आहे. येणाऱ्या आदत बैल मैदानामध्ये सर्जासोबत हा साई आणि सुंदरसोबत हा साई नक्कीच पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या नवीन खोंडाची आदत किंग साईची खरेदी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. धन्यवाद मित्रांनो.